जय श्रीकृष्णा, welcome to RadhaKrishna Marathi blog. मी जयश्री आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. तर माझ्या पाठीमागं कशाचं झाड दिसतंय आणि मी काय तोडतीये सांगा पटापटा. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, पण तरी विचारतीये क्रॉस चेक. तर ह्या बाबळीच्या शेंगा अशा भरभरून लागल्या आहेत आणि ह्या आपल्या बकऱ्यांना खूप खूप आवडतात, बरोबर ना? आता तिकडं जायचं तर म्हणलं चला. आणि ते जेव्हा इथे जवळ येतात ना, त्यांना असं या बांबूला बांधून तोडल्या जातात आणि त्यांना खायला फार आवडतात. तर ह्या शेंगा आपण मुठ्ठीभर फुलण्या फुलाची पाकळी जाता जाता घेऊन जाऊया. हे झाड पण बघा किती मोठं आहे, याला डिंक पण खूप छान येतो बाबळीच्या झाडाला. आणि शेंगाचे झाड बघा कसे लाईनीत आहेत, 1 2 3 दिसतंय. आणि सगळ्यांवरती गच्च शेंगा भरलेल्या आहेत. आणि ज्यांना जे पाहिजे ते बघा बकरे कशा वाट बघतात. हाय, देऊन टाकू त्यांना आता त्यांचं खाणं. तो अभी मैं बकरियों के पास आ चुकी हूँ और अभी उनको देना है, तो चलो उनको खिला देते. आणि चला आता जाऊया आपल्या शेतात मेन कामाकडे. तर आज भोपळे तोडायचे आहेत आणि भोपळे तोडून सगळ्यांना पटापटा लग्नाला जायचे आहेत आवरून. तर भोपळे आधी तोडून धुवून ठेवायचे, म्हणजे सगळं आवरून ठेवायचं आणि ते पण ऊन व्हायच्या आतमध्ये, कारण नंतर ना ते सुकतात आणि लग्नाहून आल्यावर कोणाची इच्छा राहणार नाही आहेत काम करण्याची. तर ते भोपळे आणि आमच्याकडं जमीन खडकाळ आणि दगडं जास्त असल्यामुळं खाली वेळ पसरलेले असले तरी पण खूप सुंदर येतात, काहीच प्रॉब्लेम नाही. बघा तुम्ही माऊ लुसलुसीत आहेत. आणि आता हा शेवटचा टप्पा आहे, संपत आले ते, तरी पण छान आहेत. वरती लावा लागत नाही. मी बघितले नाशिक भागाकडं खूप उंचावर लावलेले असतात. तुमच्याकडं कसे लावतात भोपळे ते पण आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आमच्याकडे तर जमिनीवरतीच येतात, टमाटर बी तसेच, पण आता लावायला लागलो आम्ही वरती दोऱ्यांवर. आणि भोपळे तोडून इकडं पत्रात आणून ठेवायचे, परत परत जायचं टोपलं घेऊन यायचं, कारण पटापट करायचे आहेत मी म्हटलं ना. आणि तिकडं पण टोपलं लागतं, दोघी तोडायला आणि एक नेऊन टाकायला. तर अशा पद्धतीनं आमचं काम सुरू आहे आणि दणक्यात सुरू आहे, कारण आज कोणी असं पण आम्ही खुशी खुशीच काम करतो ना, आज तर डबल खुशी, कारण लग्नाला जायचं आहे ना. आम्ही कुठेही जाओ, लग्नाला जाओ, कुठं कार्यक्रमात जायचं असो, काही असो, आमचे सकाळचे सगळे कामं आवरले की शेतातले जे महत्त्वाचे ते आवरूनच जावं लागतात. मग किती पण घाई गडबड असो तरीही ते करून जावंच लागतं, कारण हे भोपळे आज जर नाही तोडले तर उद्या काय होणार, कद्दू. <laughs> एकदम डोले डोले होतात. मग मार्केटला गेलं की त्याला मातीमोल भाव होतो त्याचा आणि पूर्ण मेहनत वाया जाते. आणि पुढच्या वेळेचे भोपळे पण लांबतात, कारण तिसऱ्या चौथ्या दिवशी तोडा असतो. थंडी असली तर चौथा आणि नॉर्मल असलं तर तिसऱ्या दिवशी. आणि जर आज तोडले नाही उद्या तोडले तर म्हणजे झालं, म्हणजे ती सायकल टोटली बिघडती. त्यामुळं टायमाला किंमत म्हणतात ना ती अशी, बरोबर आहे की नाही? तर आता आणि डोंगराळ परिसरामध्ये, डोंगराळ खडकामध्ये, डोंगराच्या पायथ्याशी ही असल्या प्रकारची शेती असते. आणि ती पण कशी एकदम मेहनतीची म्हटलं तरी चालेल, कारण याला ना जास्त पाणी मिळत नाही, कमी पाणी याला चालत नाही, तरी पण माल आणणं म्हणजे फार अवघड आहे. आणि आता हे टोपलं भरलेलं आहेत, पण पडू नये म्हणून, कारण पडलं ना वरून तर लगेच दोन तुकडे होतात त्याचे, 2-3. तर त्यासाठी अशा पद्धतीनं आम्ही टोपल्यात नेतो तिकडं. आणि जर 4-5 वाजता असते ना तर इथंच पाणी घेतलं असतं आणि धुवून ठेवले असते आणि मग कॅरेट मंडीला जातात मार्केटला. मार्केट पण आम्हाला जवळ आहे, छत्रपती संभाजीनगर, तिथं मार्केट आहे चांगलं जाधव मंडीमध्ये, तिथल्याच मंडीला जातात आमचं भाजीपाला. आणि मग असे भोपळे शोधून शोधून काढावं लागतात, वाकून तोडावं लागतात, कारण याता जर सुटला तर पुढच्या वेळेस तो भोपळा नाही चांगला डांगर बनतो, बरोबर आहे की नाही? आणि मग त्या भोपळ्याचं काय होत असेल बरं, कोणाला माहिती आहे? कमेंट्समध्ये लिहा. आणि नंतर पुढं मी सांगू का?
कॅमेरा असं असं सरळ ठेवा.
हां, सांगते सांगते. आता हे भोपळं मी बाजूला ठेवलं आहेत, कारण ते मोठं झालं आहे, मार्केटला नेऊन फायदाच नाही आहे. चांगल्या भोपळ्यांना पण त्यामुळं नुकसान आहे.
ठीक आहे.
तर त्यामुळं असे कोवळे लुसलुशीत टोपल्यात घ्यायचे आणि नंतरचे ते कट करून बकऱ्यांना गाईंना खाऊ घालायचे. तर ते वाया काहीच जात नसतं, फक्त आपल्याला ते कुठं वापरायचं काय माहिती पाहिजे, बरोबर आहे की नाही? तर असे आणि प्रत्येकाच्या म्हणतात ना, घरी असलं तर प्राण्या मात्रा सगळं सगळ्यांना खायला मिळतं. आता जे पण असेल, आमच्याकडं मोसंबीचा बाग होता, तर तेव्हा आमची जनावरं पण मोसंबी खायचे, कारण त्या आस लागलेल्या बऱ्याच खाली पडलेल्या असायच्या, त्या आणायच्या, कट करायच्या आणि टोपलंभर त्यांच्यासमोर मांडायचे. आता भोपळे तर ते पण तसंच बाजूला जे उरले
आता उभं वहिनीला कळायला लागलं कुठं काय बरं कसं घ्यायला पाहिजे, कळलं पाहिजे. मेहनत आपण करतो, पण मग ते जर तसं नाही घेतलं गेलं ना, काय उपयोग नाही. त्याला कापून टाकू, ते कम ताकद ओढ मला दिसत नाही बरं का आता. बरं नेमकं कुठं पडलं नाही पाहिजे ते, नेमकंच काकू समोर पड.
पुढं तुम्ही, पुढं तुम्ही. कापूस माहित नाही का?
असं.
यांच्याकडे पास करते मी. तुम्हाला तुम्हाला टोचणार मोठ्यांची म्हणून देईन. कसली
कोण आहे हो?
कुठून 10, 10:30 वाजले. मग आल्यावर आईन स्वयंपाक करून ठेवला, जेवण केलं.
गुड्डू काय गेला मग आपली गाडीवर? आपली गाडी.
तर बघितलं आमच्या शेतात असं भोपळे तोडायचं काम सुरू आहे. ते गाणं कोणतं होतं वहिनी लहानपणी? मी छोटीशी भाजीवाली छान छान. जायचं का भोपळे विकायला घेऊन? हो. हे छोटी लहानपणी शाळेत असताना कोणाकोणाला आठवतं? मी छोटीशी भाजीवाली छान छान, या या काका घेता का मका, मी छोटीशी भाजीवाली छान, या या पवार घेता का गवार. पण आज गवार नाही आमच्याकडं ना, आम्ही पवार आहे फक्त, पण आमच्याकडं फक्त भोपळे आहेत. बरोबर ना वहिनी? आणि हे काकडे आणि वाकडे बरं का.
आणि एका टोपल्यामागं एक असे करत करत सगळे भोपळे एकदाचे आणून आमच्या पत्रात आले आता. आणि आपल्या ताब्यात आल्यानंतर ते धुवून कॅरेट भरणं अगदी सोपं आहेत. आणि आता हे बघा इथं, आणि ते खूप हळू उतरावं लागतात, कारण जर ते आपटले तर ते एकमेकांना घासतात आणि मग काळे पडतात आणि मग गिऱ्हाईक घ्यायला बिलकुल कानकूस करतं. तर तुम्ही बघू शकता किती एकदम मऊ लुसलुसीत भोपळे आहेत आणि एकदम चमकदार आहेत. तरी पण शेवटचे तोड आहेत, आता 2-3 होतील आता, नंतर संपून जातील आमचे भोपळे. तर एक नंबर आहे की नाही. आणि हेच जरा वरती लावले ना तर त्याला प्लास्टिकच्या पिशव्या ते अजून भारी येतात, पण लोकलला आमचे हे भारी चालल्या जातात, काहीच प्रॉब्लेम येत नाही. बघा टोपल्यावर टोपले टोपल्यावर टोपले आणून भरले पटापट. आणि आमचं काम चालू असतं. आणि आधी तिचं बघा इकडं बघ इकडं बघ कॅमेऱ्याकडं, मला एडिटिंग करताना ऐकलं मी कामाच्या नादात ऐकलं पण नाही.
किती भारी ना आमच्या शेतात भोपळे बघा, भोपळ्याचा ढिगारच ढिगार आहेत. आणि हे भोपळे आता परत धुवून काढावं लागतील. धुवून काढल्यानंतर कॅरेटमध्ये भरावं लागतील. कॅरेटमध्ये भरल्यावर गाडी येते, पण बरं झालं इथंच गाडी येते, लगेच टाकून दिले की चालले मार्केट. तर आज आमचं भोपळे तोडून लग्नाला जायचा प्लॅन आहे, त्यामुळं आम्ही लवकर सुरुवात केलेली आहे आणि पटापट भोपळे तोडून झाकून कॅरेट भरून सनी लग्नाला जायचं. कुठेही जावं, गॅदरिंगला जा, लग्नाला जा, आधी शेतातले कामं पद्धतशीर आवरून, हो की नाही आधी ते, आणि मगच जायचं, असला नियम आहे. तर आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की लिहा. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे.